न्यायमूर्ती भूषण गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ हा 23 नोव्हेंबर 2025 रोजी संपणार आहे. त्यांच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत. मराठी माणूस त्या पदावर बसल्यामुळे महाराष्ट्राचं विशेष लक्ष त्यांच्यावर होतं. अनुसूचित जातीतून येणारे दुसरे सरन्यायाधीश तर पहिले बौद्ध सरन्यायाधीश ते ठरले. आता त्याच न्यायमूर्ती भूषण गवईंनी जाता जाता एक वादग्रस्त मुद्द्याला पुन्हा हात लावलाय, ज्यामुळे SC STच्या आरक्षणात बदल होऊ शकतो अशी चर्चा आहे. भूषण गवई म्हणाले की शहरात चांगलं शिक्षण घेणाऱ्या IAS अधिकाऱ्याच्या मुलाची आणि गावात गरीब शेतमजुराच्या मुलाची परिस्थिती सारखी कशी मानता येईल? ही एक प्रकारे समानता नाही तर असमानताच आहे. क्रिमीलेयर म्हणजे सामाजिक आर्थिकदृष्ट्या प्रगती केलेल्या लोकांना आरक्षणापासून दूर ठेवलं पाहिजे. मी अजूनही त्याच मुद्द्याच्या बाजूने आहे, असं गवई म्हणाले. इंदिरा साहनी प्रकरणात इतर मागासवर्गीयांसाठी ज्या पद्धतीने क्रिमीलेयरचा सिद्धांत मांडला गेला तोच सिद्धांत अनुसूचित जातीसाठीही लागू व्हावा अशी माझी भूमिका होती. या मतावर मोठ्या प्रमाणावर माझ्यावर टीका झाली, हे त्यांनी मान्य केलंय, पण तेच योग्य आहे असं मत सरन्यायाधीश गवई यांनी मांडले. एक प्रकारे जसं SC-ST आरक्षणाव्यतिरिक्त OBC, SBC, EWS, SEBC या आरक्षणासाठी नॉन क्रिमीलेयर प्रकार लागतो, तसाच SCसाठी देखील व्हावा असं मत भूषण गवई यांनी मांडले. जात प्रमाणपत्राच्या माध्यमातून आरक्षणाचा लाभ घेतला जातो, त्यासोबत नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्रही मागितलं जातं, ज्याची सध्याची मर्यादा ही वार्षिक उत्पन्न 8 लाखांपर्यंतची आहे. ज्यांचं उत्पन्न हे 8 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांना मात्र आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. दुसरीकडे अनुसूचित जाती जमातींमध्ये मात्र क्रिमीलेयरची मर्यादा नसल्यामुळे करोडो कमावणारा आणि गरिबीत जगणारा दोन्हींना आरक्षणाचा लाभ हा सारखाच घेता येतो. त्यावरूनच SC STमध्येही क्रिमीलेयरची मर्यादा असावी अशी मागणी केली जाते. त्याला प्रकाश आंबेडकरांसह काही आंबेडकरी नेत्यांनी विरोध केला. तर दुसरीकडे अनुसूचित जाती जमातींमध्ये आरक्षणाचा लाभ घेऊन मोठे झालेले लोक चांगलं शिक्षण घेत आहेत, सामाजिकदृष्ट्या सुधारलेले आहेत. गरिबांच्या तुलनेत तेच पिढ्यानपिढ्या आरक्षणाचा अधिक लाभ घेत असल्यामुळे क्रिमीलेयर लागू करावा अशी मागणी देखील करणारा एक वर्ग आहे. सुप्रीम कोर्टाने ऑगस्ट 2024 रोजी देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबत ऐतिहासिक निर्णय दिला होता. अनुसूचित जाती जमातींच्या आरक्षणाच्या अंतर्गत सरकारला उपवर्गीकरण करता येऊ शकतं असं न्यायालयाने या निर्णयात म्हटलं होतं. तत्कालीन सरन्यायाधीश DY Chandrachud, न्यायमूर्ती BR Gavai, Vikram Nath, Bela Trivedi, न्यायमूर्ती पंकज मित्तल, न्यायमूर्ती मनोज मिश्रा आणि न्यायमूर्ती सतीश चंद्र शर्मा या 7 न्यायाधीशांच्या खंडपीठातील 6 न्यायाधीशांनी अनुसूचित जाती जमातींमध्ये आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाच्या बाजूने निकाल दिला होता, तर एका न्यायाधीशाने त्याला विरोध दर्शवला होता. त्याचवेळी क्रिमीलेयरच्या बाबतीतही चर्चा झाली आणि निरीक्षणं नोंदवण्यात आली होती. यात आरक्षणात क्रिमीलेयरची तरतूद असावी, तसेच इतर मागासवर्गीय म्हणजे OBC प्रवर्गाला लागू असणाऱ्या क्रिमीलेयरच्या तरतुदीपेक्षा ही वेगळी तरतूद असावी असं मतही घटनापीठातील काही सदस्यांनी मांडलं होतं. त्यानंतरच या चर्चेला सुरुवात झाली आणि भूषण गवईंनी पुन्हा तोच विषय काढून SC-ST आरक्षणातील जो क्रिमीलेयरचा मूळ मुद्दा आहे त्यावरच घाव घालण्याचा प्रयत्न केला. आता यावरून टीकाही होते आणि त्याचं समर्थन देखील केलं जात आहे. मात्र याबाबतीत भविष्यात काही निर्णय घेतला जातो का ते पाहणं मात्र महत्त्वाचं असणार आहे, कारण SC आणि ST समाजातून याला विरोधही होतोय आणि याचं समर्थनही केलं जात आहे. यावर तुमचंही मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.